जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार नगरपालिकेच्या सभागृहात ऑगस्ट एकवीस रोजी शहरातील विविध विषयांवर महत्त्वाची आढावा बैठक आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीला जिल्हा सहायुक्त नितीन कापडणीस, नंदुरबार नगरपालिकेचे मुख्याधिकारी अमोल बागुल, कार्यालयीन अधीक्षक जयसिंग गावित, बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता गणेश गावित, नगररचना विभाग अधिकारी पाणीपुरवठा अभियंता अभिजित मोहिते, स्वच्छता विभाग अधिकारी एस आय चव्हाण, माजी नगरसेवक निलेश पाडवी, माजी नगरसेवक कैलास पाटील, माजी नगरसेवक कुणाल वसावे आदी उपस्थित होते. या बैठकीत नंदुरबार शहरातील स्वच्छता गटर रचना तसेच पाणीपुरवठा संदर्भात चर्चा करण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.